नमस्कार इतिहास मित्रांनो, आजच्या घडीला ज्या मुलुख मैदान तोफेच्या फक्त धातूची किंमत साडेतीन कोटी रुपये आहे, त्याच मुलुख मैदान तोफेची इंग्रजांच्या काळामध्ये एका लिलावामध्ये केवळ दीडशे रुपयांची बोली लागली होती. हे ऐकून तुम्हाला निश्चितच आश्चर्य वाटले असेल. याच लिलावाच्या घटनेची आणि मुलुख मैदान तोफेची साडेतीन कोटी रुपये इतकी किंमत कशी होते याची माहिती आजच्या व्हिडिओत सादर होत आहे. सर्व देशात शासनाकडून आणि खाजगी व्यक्तींकडून देखील निरुपयोगी झालेल्या, आयुष्य संपलेल्या धातूंच्या वस्तूंचा लिलाव केला जातो. यामध्ये अक्षरशः शेकडो वस्तू असतात. या वस्तू अर्थातच त्यातील धातूच्या वजनानुसार भंगाराच्या भावात विकल्या जातात. ब्रिटिश राजवटीमध्ये भारतामध्ये असे लिलाव अनेकदा केले जात. याची जाहिरात देखील प्रसिद्ध केली जाई. बाद झालेल्या वस्तूंच्या मधून धातू वेगळा काढून त्याचा पुनर्वापर देखील अनेकदा केला जातो. लिलावामध्ये भंगारवाले अशा धातूच्या वस्तू विकत घेतात. एकदा का लिलाव झाला की ही वस्तू तोडली जाऊन ती केवळ धातूच्या तुकड्यांच्या रूपामध्ये शिल्लक राहते. धातूच्या वस्तूचा वापर संपून ती नुसतीच पडून राहिली की ती भंगार समजली जाते आणि तिच्या नशिबामध्ये हेच येते. पण याच्या नेमके उलट एखादी वस्तू ऐतिहासिक महत्त्वाची असेल तर तिला मात्र खूप मोठी किंमत येते. जगभरामध्ये अशा दुर्मिळ आणि ऐतिहासिक वस्तूंचे लिलाव सतत चालू असतात. आता उदाहरणच द्यायचे झाले तर टिपू सुलतानाची एक बंदूक लंडनमधील लिलावात साठ हजार पौंड म्हणजे छप्पन्न लाख रुपयांना विकली गेली. मद्य सम्राट म्हणवल्या जाणाऱ्या आणि भारतातून पळून गेलेल्या विजय मल्ल्याने टिपू सुलतानाची तलवार एका लिलावात दोन हजार चार साली दीड कोटी रुपयांना विकत घेतली होती. पण नंतर या तलवारीमुळेच आपल्या मागे दुर्दैवाचा फेरा लागला म्हणून मल्ल्याने ती तलवार दोन हजार सोळा साली परत विकून टाकल्याची बातमी देखील आली होती. आता यातील सारांश काय, तर ऐतिहासिक महत्त्व असलेल्या वस्तूंची किंमत अक्षरशः अफाट असते. इंग्रजांची सत्ता भारतात स्थिर झाल्यानंतर त्यांनी देखील अशा अनेक वस्तू लिलावामध्ये फुंकून टाकल्या होत्या. यातच इंग्रजांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील अनेक किल्ल्यावरील असलेल्या तोफांचा देखील लिलाव केल्याची माहिती उपलब्ध आहे. आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यावर अक्षरशः हजारोंच्या संख्येने असलेल्या तोफा गेल्या तरी कुठे या विषयावरील एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनलवर पुढे लवकरच सादर होईल. आपल्याला सध्या किल्ल्यावरती अगदी तुरळक प्रमाणात तोफा दिसतात याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे इंग्रजांनी अशा प्रकारे लिलाव करून या तोफांची लावलेली विल्हेवाट. अठराशे चोपन्न साली नेमके हेच संकट मुलुख मैदान तोफेवर आले. यावेळी साताऱ्याच्या इंग्रज कमिशनरने विजापूरच्या मामलेदाराला एक हुकूम फरमावला.
या हुकुमामध्ये विजापूर शहरामधील नुसत्याच पडून राहिलेल्या आणि निरुपयोगी वस्तूंचा लिलाव करण्यात यावा अशी आज्ञा दिलेली होती. विजापूरच्या त्यावेळच्या मामलेदाराने इतर वस्तूंच्या बरोबरच मुलूक मैदान तोफ सुद्धा निरुपयोगी म्हणून तिचा लिलाव लावला होता. पण पंचावन्न टन वजन असलेल्या या महाकाय तोफेला लिलावामध्ये सर्वात जास्त बोली आली ती केवळ दीडशे रुपयांची. त्या मामलेदाराने कमिशनरला कळवले की इतक्या वजनदार वस्तूला आलेली दीडशे रुपये ही किंमत अगदीच कमी आहे. शिवाय या तोफेबद्दल लोकांच्या मनात खूप आकर्षण असून ते खूप दूरवरच्या प्रदेशापर्यंत पसरलेले आहे. यावर साताऱ्याच्या कमिशनरने मुलूक मैदान तोफेचा लिलाव थांबवला आणि मुलूक मैदान तोफ आहे त्या ठिकाणी आहे त्या परिस्थितीतच ठेवावी असे कळवले. अठराशे चोपन्न साली पंचावन्न टन वजनाच्या या तोफेला आलेली दीडशे रुपये ही किंमत म्हणजे ऐतिहासिक वस्तूंचे महत्त्व कळणे तर सोडूनच द्या, पण लिलावात अनेक वस्तू कचऱ्याच्या भावात कशा विकल्या जात याचे एक बोलके उदाहरण आहे. मुलूख मैदान तोफेत तांबे आणि टीन म्हणजे कथील या दोन धातूंचे मिश्रण आहे. तांब्यापेक्षा कथील खूपच महाग आहे, पण आपण फक्त तांब्याचाच दर धरून गणित करूया. अठराशे चोपन्न साली तांब्याचा आंतरराष्ट्रीय बाजारातील दर चारशे पन्नास डॉलर प्रति टन असा होता. म्हणजे एक हजार किलोला चारशे पन्नास डॉलर किंवा किलोला जवळपास अर्धा डॉलर. आता यावरून मुलूक मैदान तोफेची अठराशे चोपन्न सालची किंमत कळते आणि ती किंमत आहे सत्तावीस हजार पाचशे डॉलर. आजच्या घडीला तांब्याचा भाव एक किलोला पावणे आठ डॉलर आहे. या हिशोबाने मुलूक मैदान तोफेमधील फक्त धातूची किंमत चार लाख सव्वीस हजार दोनशे पन्नास डॉलर म्हणजे तीन कोटी चाळीस लाख रुपये होते. सध्या आपल्याकडे भारतात तांबे सहाशे पंचेचाळीस रुपये किलो आहे. या हिशोबाने देखील मुलूक मैदान तोफेची आजच्या घडीची किंमत होते साडेतीन कोटी रुपये. आता एक गणित बघूया. अठराशे चोपन्न सालचा अर्धा डॉलर आज साडेसात डॉलर झाला आहे, म्हणजेच डॉलर पंधरा पटीने वाढलेला आहे. आता साडेतीन कोटी रुपयांना जर पंधराने भागले तर आपल्याला मुलूक मैदान तोफेची अठराशे चोपन्न सालची रुपयामधली किंमत कळते. म्हणजे या हिशोबाने मुलूक मैदान तोफेची अठराशे चोपन्न सालची किंमत होते तेवीस लाख रुपये. तर त्या काळीच तेवीस लाख रुपये किंमत असलेल्या मुलूक मैदान तोफेला लिलावात किंमत आली होती फक्त एकशे पन्नास रुपये. खरोखर कुणीही आश्चर्याने डोके धरून बसावे असाच हा प्रकार आहे.
मुलुख मैदान तोफ तिच्यावर आलेल्या या शेवटच्या जीवघेण्या प्रसंगातून बचावली, म्हणूनच आज आपण तिला जिथे आहे तिथे पाहू शकतो. कारण धातूच्या वजनदार वस्तू लिलावात विकल्या गेल्या तर लिलावात तिला घेणारा त्या वस्तूचे लहान लहान तुकडे करूनच तिला जागेवरून घेऊन जाऊ शकतो. म्हणजे मुलुख मैदान तोफ जर विकली गेली असती तर शत्रूच्या सैन्याचे आणि किल्ल्यांच्या तटबंदीचे तुकडे तुकडे उडवणाऱ्या मुलुख मैदान तोफेचेच शेकडो तुकडे होऊन ती कायमची नाहीशी झाली असती. आपल्या महाराष्ट्रातील अशा अनेक तांब्याच्या आणि ब्रॉन्झच्या तोफा चोरांनी लंपास केलेल्या आहेत आणि त्यातील ज्या उचलून नेता येत नव्हत्या त्या तोफा विविध साधनांचा वापर करून तुकडे तुकडे करून या चोरांनी किल्ल्यांच्या वरून आणि इतर ठिकाणांच्या वरून चोरून नेलेल्या आहेत. या अशा प्रकारे चोरल्या गेलेल्या तोफा आपल्याला पुन्हा कधीही पाहायला मिळणार नाहीत. मगाशी आपण जी माहिती पाहिली त्याचा सारांश काय, तर मुलुख मैदान तोफेची किंमत अठराशे चोपन्न साली तेवीस लाख रुपये होती आणि आजच्या घडीला मुलुख मैदान तोफेची किंमत होते साडेतीन कोटी रुपये. आता हे साडेतीन कोटी रुपये म्हणजे मुलुख मैदान तोफेमध्ये असलेल्या फक्त धातूच्या वजनाची किंमत आहे. या तोफेचे प्रचंड असे ऐतिहासिक महत्त्व आणि तिची बनावट लक्षात घेतली तर आंतरराष्ट्रीय बाजारातील कुठल्याही लिलावात या तोफेला किमान पंधरा कोटी रुपयांची किंमत येईल असा माझा एक अंदाज आहे. तर अशा ह्या करोडो रुपये किंमत असलेल्या आणि फार मोठे ऐतिहासिक महत्त्व असलेल्या मुलुख मैदान तोफेची लिलावातील बोली अठराशे चोपन्न साली एका लिलावात केवळ एकशे पन्नास रुपयांची लागली होती. ही घटना अत्यंत विस्मयकारक आणि रंजक अशीच आहे. मित्रांनो, मुलुख मैदान तोफेच्या दीडशे रुपयात झालेल्या लिलावाची माहिती देणारा हा व्हिडिओ इथे संपला. यापूर्वी आपल्या चॅनलवर दाखल झालेले मुलुख मैदान आणि तिच्या निर्मात्याचा इतिहास, सोलापूर आणि तालिकोटच्या लढाईत मुलुख मैदान तोफेने केलेला प्रचंड विध्वंस, औरंगजेबाचा पाण्याचा लोटा उडवणारी मुलुख मैदान आणि औरंगजेबाने तिचा घेतलेला बदला, मुलुख मैदान तोफेचा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे, याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. ते तुम्ही पाहिले नसतील तर जरूर पहा आणि याच तोफेची आणखी माहिती देणारे यापुढे येणारे भाग पाहायला देखील विसरू नका. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. अशा प्रकारची अत्यंत रंजक आणि महत्त्वाची माहिती देणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.